नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयामार्फत आणखीन एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शैक्षणिक पात्रता फक्त चौथी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी, ज्यामध्ये तुम्हाला वेतन 16,600 ते 52,400 या पे स्केलमध्ये या ठिकाणी सॅलरी मिळत आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. 2 दिवसांपूर्वी मित्रांनो आपण ट्रान्सलेटर पदासाठी होत असलेल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या भरतीबाबतचा अपडेट घेतलेला होता. आणखीन एक नवीन जाहिरात आता या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्याबाबतची माहिती आपण या ठिकाणी आता घेत आहोत. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मुंबई उच्च न्यायालय यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. पुढे काय म्हणलेलं आहे बघा त्यांनी, तर उच्च न्यायालय अपील शाखा मुंबई याच्या स्थापनेवर खाली नमूद केलेल्या पदाकरिता उमेदवारांची निवड यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध दिनांकास पात्र असणाऱ्या धारकांना या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज तुम्हाला ऑफलाईन दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचे आहेत, हे फार महत्त्वाचं आहे. पदाचे नाव स्वयंपाक या पदासाठी किंवा कुक या पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये टोटल 2 जागा आहेत. 2 जागा यासाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. निवड यादी 2 लोकांची केली जाईल, अर्थात टोटल 2 जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत, ज्यासाठी S3चा पे स्केल 16,600 ते 52,400 दरम्यान तुम्हाला सॅलरी मिळत आहे. अधिक नियमानुसार भत्ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. सॅलरी चांगली आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. कायमस्वरूपी नोकरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. पात्रता आपण बघूया, यासाठी काय लागणार आहे, तर तुम्ही बघू शकता उमेदवार कमीत कमी चौथी उत्तीर्ण असावा असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. उमेदवाराकडे स्वयंपाकाचे पुरेसे ज्ञान व त्यासंबंधी अनुभव असणे आवश्यक आहे, हे फार इम्पॉर्टंट आहे. उमेदवार जाहिरात प्रसिद्ध दिनांकाला 18 ते 43, माफ करा, 18 ते 38 वर्षापेक्षा मोठा नसावा, हे ओपनसाठी एज लिमिट आहे. तर 18 ते 43 वर्ष हे मागासवर्गीयांकरता एज लिमिट आहे. उमेदवारांनी न्यायालयीन शासकीय कर्मचारी असल्यास विहित मार्गाने अर्ज करावा असं त्यांनी सांगितलं आहे. थोडक्यात चौथी उत्तीर्ण आणि एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे, तर आलेल्या अर्जांची असणाऱ्या छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना खालील निवड प्रक्रियेत सामोरं जायचं आहे. त्यामुळे स्वयंपाकाची प्रात्यक्षिक परीक्षा होणार आहे, ज्यामध्ये टोटल 30 गुण असणार आहेत मित्रांनो. उत्तीर्ण गुण हे कमीत कमी तुम्हाला 15 त्या ठिकाणी मिळवायचे आहेत. त्यानंतर शारीरिक कार्यक्षमता चाचणी होणार आहे 10 मार्कांची, तोंडी मुलाखत होणार आहे 10 मार्कांची आणि निवड प्रक्रियेचे एकूण गुण हे 50 या ठिकाणी राहणार आहे, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. एकूण 3 स्टेजेसमध्ये होईल एक्झाम. पहिला तुमचे एक एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, लेखी एक्झाम नसणार आहे. स्वयंपाकाची प्रात्यक्षिक परीक्षा होईल 30 मार्कांची, शारीरिक कार्यक्षमता चाचणी होईल आणि तोंडी मुलाखत यामार्फत हे सिलेक्शन तुमचं या ठिकाणी होणार आहे. तिन्ही ठिकाणी तुम्हाला अटेम्प्ट द्यायचा किंवा त्या ठिकाणी अवेलेबल राहावं लागणार आहे फायनल सिलेक्शनसाठी, ज्यामध्ये टोटल 50 मार्क तुमचे असणार आहे, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन त्या ठिकाणी होऊन जाईल. याबाबतची अधिक माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता.
पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अर्ज भरण्याचे शुल्क कशा प्रकारे असणार आहे, तर अर्ज शुल्क हे Assistant Registrar for Registrar General High Court AS Bombay यांच्या नावे काढलेला 300 रुपयाचा तुम्हाला पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट याद्वारे तुम्हाला ती फी भरायची आहे. या ठिकाणी मित्रांनो अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्जांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत, भरलेले शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. आता आपण बघूया यासाठी मित्रांनो महत्त्वाच्या डेट्स. तर तुम्हाला अर्ज जो आहे तो अर्जाचा फॉर्मॅट हा ऑफिशियल वेबसाईटवर पाहता येईल, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अर्ज जे आहे तो फिलअप करायचा आहे. या व्यतिरिक्त आवश्यक कागदपत्रे, प्रमाणपत्रे, पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट इत्यादी परिस्थितीनुसार नमुन्यानुसार तुम्हाला जो अर्ज फिलअप केलेला आहे त्यानुसार 16/8/2024 अगोदर 5 वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज स्पीड पोस्टने दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे. ॲड्रेस तुम्ही बघू शकता, प्रबंधक मुंबई उच्च न्यायालय, अपील शाखा, मुंबई, 5वा मजला, नवीन मंत्रालय इमारत, GT रुग्णालय आवार, लोकमान्य टिळक, मुंबई या ठिकाणी तुम्हाला अर्ज सेंड करायचा आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही हा अर्ज तुमचा सेंड करू शकता. पिनकोड दिलेला आहे 400001, या ठिकाणी तो तुम्ही सेंड करू शकता. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी मित्रांनो प्रयत्न करू शकता. तुम्ही कुकिंगमधील तुमचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला नक्की या ठिकाणी अर्ज करता येईल. जरी तुमचं चौथीचं सर्टिफिकेट नसेल तर मित्रांनो त्याच्या पुढचं हायर क्वालिफिकेशनचं सर्टिफिकेट सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे, ज्याबाबतची माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. या भरतीबाबत काय डाऊट्स असतील कमेंट करून विचारा. माझ्या चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.